राज्यभरात आजपासून पोलीस भरती प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. नाशकात गैरप्रकार रोखण्यासाठी आता चोख व्यवस्था देखील करण्यात आली आहे. आजपासून राज्यात वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये एकूण सतरा हजार चारशे एकाहत्तर पदांसाठी पोलीस शिपाई भरती प्रक्रियेस सुरुवात झाली आहे. त्यासाठी परीक्षार्थी विद्यार्थी चाचणीसाठी आपल्याला ठरवून दिलेल्या ठिकाणी पोहोचले. नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती या जिल्ह्यांमध्ये भरती प्रक्रिया सुरू आहे. नाशिक शहरातील एकशे अठरा आणि ग्रामीणमध्ये बत्तीस जागांसाठी शहरातील मीनाताई ठाकरे क्रीडा संकुलात मैदानी चाचणी घेण्यात येते. पोलीस भरती प्रक्रियेत उच्च शिक्षित उमेदवारांचाही समावेश आहे. नाशिक शहर हद्दीत एकशे अठरा तर ग्रामीण हद्दीत बत्तीस रिक्त पदांसाठी भरती होते. यामध्ये पाच हजार पाचशे नव्वद पुरुष तर दोन हजार एकशे पंचवीस महिला असे एकूण सात हजार सातशे सतरा उमेदवारांचे अर्ज दाखल झाले आहेत. नाशिक ग्रामीण करता बत्तीस जागांसाठी तीन हजार दोनशे पंचवीस अर्ज प्राप्त झाले. या भरती प्रक्रियेत उच्च शिक्षितांसोबत माजी सैनिक यासह दोन तृतीयपंथींचाही सहभाग आहे. एकोणावीस ते सव्वीस जून पर्यंत पुरुषांची तर सत्तावीस ते एकोणतीस जून त्याचबरोबर तृतीयपंथींची देखील मैदानी चाचणी होणार आहे. या भरती प्रक्रियेत धावण्याच्या स्पर्धेत चुका होऊ नये म्हणून रेडिओ फ्रिक्वेन्सी लावली जाणार आहे. त्यामुळे उमेदवारांची निवड ही अचूक पद्धतीने होणार आहे. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी जितेंद्र नरवाडे.